चला तर आज मला खूप काम आहे आणि Kinju तर बघा मला काहीच बनवून देत नाही, अशीच येऊन बसते या, नाहीतर पाठी उभा राहते माझ्या मॅक्सीला पकडून. किंजूचे पप्पा उद्या जाणार आहेत आणि मला आज खूप काम आहे आणि त्यांच्यासाठी मला वड्या पण बनवायच्या आहेत, कारण की उद्या तर टाईम नसणार आहे माझ्याकडे बनवायला, म्हणून मी आजच बनवून ठेवणार आहे फ्रीजमध्ये आणि उद्या तळून फक्त देणार. आणि डोसे पण बनवायचे आहेत. हे बघा, डोश्याची सगळी तयारी केलेली आहे. सांबर बघा, खोबरं चिरून ठेवलं आहे, डाळ शिजवून ठेवली, नंतर लाल भोपळा आणि पीठ पण तयार करून ठेवलं आहे डोश्यासाठी. पण Kinju ना मला काहीच बनवू दे नाही. गुड्डू आणि तिचे पप्पा डॉक्टरकडे गेलेत. गुड्डू आणि तिचे पप्पा डॉक्टरकडे गेलेत कारण की त्यांना ना खूप सर्दी होते ना, काय माहिती त्यांचं नाकाचं ऑपरेशन पण झालं होतं, पण त्यांना सारखी सर्दी होते, तिकडे खूप त्रास होतो. म्हणून इथे एक डॉक्टर चांगला आहे, त्या डॉक्टरकडे गेलेत. 7 वाजता गेलेत, अजून त्यांचा नंबर आला नाही. गुड्डू पण गेली. गुड्डूला म्हटलं थांब जरा, किंजूला घ्यायला थांब इथे. गुड्डूला म्हटलं तू जाऊ नको, किंजूला घ्यायला थांब, तरी पण ती गेली. किंजूनी मला काय गेले 2 तास झाले, किंजूनी मला काहीसुद्धा बनवू दिलं नाही. आतापर्यंत माझं सगळं डोसे बनवून झाले असते, चटणी, सांबर, बटाट्याची भाजी हे सगळं बनवून झालं असतं 2 तासामध्ये. 2 तासामध्ये काय, एका तासामध्ये सर्व झालं असतं. पण Kinju आमचा बदमाश बच्चा ना मला काहीच करू दिलं नाही, पाठीच उभा राहतोय पकडून मॅक्सीला. मग अशी पडते ना, खूप वेळा असं झालंय, अशी मॅक्सीला पकडून उभा राहते इथे आणि अशी पटकन अशी पाठी पडते, मग असं डोक्याला लागतं ना तिच्या, म्हणून मी जास्त मग तिला घेऊनच बसते. तर बघा आता सोनू आली कामावरून, तर किंजूला तिच्याकडे देते आणि मी पटकन जेवण बनवून घेते, कारण की आता गुड्डू आणि तिचे पप्पा पण येतील. नंबर आलाय की नाही अजून काय माहिती नाही मला. आता त्यांना मी फोन करते, बघते नंबर आला असेल तर. त्यांना भूक पण लागली होती, तरी ते बोलले मी जाऊन येतो पटकन दवाखान्यात. गेले तरी एवढी गर्दी तिकडे, अपॉइंटमेंट घेऊन सुद्धा एवढी गर्दी. चला तर मग आता भेटते नंतर वड्या बनवताना. <laughs> ए लड लडवाली, लडू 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 <laughs> बघा असं करतंय बदमाश. उद्या सकाळी पण मी बनवल्या असत्या, पण उद्या सकाळी काय माझ्याकडे एवढा वेळ नाही बनवण्यासाठी, कारण की किंजूच्या पप्पाला 2 वाजता तरी निघावं लागेल दुपारी, कारण की 4-5 तास अगोदरच एअरपोर्टला जावं लागतं ना. त्यासाठी मी आताच बनवून ठेवणार आहे आणि उद्या फक्त तळून देणार आहे. उद्या अजून मला चपात्या पण बनवायच्या आहेत त्यांना देण्यासाठी. मी असं बनवून देते त्यांना, तिकडे गेल्यानंतर त्यांना खाता येतं ना. मग रात्री पोचतात, मग जेवण कधी बनवणार ना, म्हणून मी इकडूनच त्यांना जेवण बनवून देते. आणि वड्या काही खराब होत नाहीत.
वड्या तुम्ही चांगल्या 4-5 दिवस तरी, 8 दिवस तरी तुम्ही चांगल्या ठेवल्या ना फ्रीजमध्ये तर त्या चांगल्या राहतात. आता मी त्यांना थोड्याशा तळून देणार आणि थोड्याशा तशाच कच्च्या देणार. ते तिकडे फ्रीजमध्ये ठेवून जेव्हा त्यांना लागतील तेव्हा ते तळून खातील. चला तर मग नंतर मी भेटते तुम्हाला.
मम्मी,
डोसान सांबरण काय बटाटन करायचं
तुझ्यामुळे ना मला पण झोपायला नाही भेटत.
माझ्यामुळं. मग पप्पाला नको करून देव.
मग नाही तर काय. तर आम्ही घरी आलो जेवून आणि आता पप्पा उद्या जाणार आहे, तर आम्ही बनवते पप्पासाठी वड्या डब्याला न्यायला पप्पाला, कारण की वड्या कशा.
हा.
तर आम्ही जेवलो आणि आता मम्मी वड्या करायला घेते. एक तास झाला मी वड्याची तयारीच करतोय. तर सगळं जे मिरच्या कापणं, लसूण वगैरे सगळं मीच नीट केलं आणि मीच सगळं मसाला तयार केलाय.
आणि मी पानाचं हे सगळं काढलं, धुतली स्वच्छ आणि आता मी पीठ ही तयार करते.
आता मम्मीने पानाचं तयारी केली, तयार करणार आहे.
आणि आता मी तिकडे खाली बसूनच करते, माझी कंबर खूप दुखायला लागली या.
हो.
आणि Kinju पण अजून जागे आहे. रात्रीचे वाजलेत किती, 12:30. कारण की सकाळ बनवायला वेळ नाही माझ्याकडे, कारण की फ्लाईट त्यांची रात्रीच्या 8 वाजता आहे, पण कसं दुपारीच निघावं लागेल ना, 4-5 तास अगोदरच एअरपोर्टला जावं लागतं. आणि तुम्हाला तर माहितीच आहे मुंबईचं ट्रॉफिक. आणि उद्या गणपती पण जाणार आहेत ना, हा ट्रॉफिक तर होणारच आहे.
7 दिवसाचे गणपती पण जाणार आहे, तर मग ट्रॅफिक तर होणारच आहे, म्हणून लवकर निघणार आहे. तर मम्मी फक्त शिजवून ठेवणार आहे आळूच्या वड्या आता आणि उद्या सकाळी तळणार आहे.
हां हां, उद्या सकाळी तळणार आहे.
तर मग करा मग पटापटा.
हा, आता मी हे पीठ चाळून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये ही टाकते जरा चिंच आणि गुळाचं पाणी टाकते, म्हणजे ना ते पानं ना खवखवतात ना. आताच माझ्या हाताला सगळी अशी खजखज उठली.
हो, खवखवतात पानं,
पण चिंच आणि गुळाचं पाणी त्याच्यामध्ये, हा घशाला पण खवखवतात ना, आणि गुळाचं पाणी टाकते.
खवखवतं ना, म्हणून मम्मी त्याच्यामध्ये चिंचाचं गुळाचं पाणी टाकते आणि अजून टेस्ट पण येते चांगली.
आणि आपल्याकडे दुसरं एक टीप आहे, चिंच आणि गुळाचं पाणी नाही लावलं तर आपण जेव्हा आपण वड्या लावतो ना त्याला तेल लावायचं पानाला, त्याच्यामुळे पण आपल्या घशाला खवखवत नाही.
हां, तर आता पहिले मसाला बनवतो मस्तपैकी.
हां, आता मी पहिलं चिंच आणि गुळाचं पाणी टाकून घेते ह्याच्यामध्ये. लागल असं टाकते, जास्त काही टाकत नाही.
हो.
आणि ही मिरचीचं पाणी पण टाकते त्याच्यामध्ये.
हो, मिरचीचं पाणी आहे.
याच्यात थोडं पाणी घे गं गुड्डू, लागलं तर. आता ही सगळी सर्विस मिरची टाकते, तिखट तर व्हायलाच पाहिजे.
हां, लागलं तर. हो, टाक. तर मी आहे ना 6 जोड्या आणल्या होत्या आळूच्या पानाच्या, 10 रुपयाला एक, म्हणजे 60 रुपयाच्या आणल्या मी.
आणि Kinju इथे दूध पित नाही, दीदीला त्रास देते.
आता काय, पप्पाला पण द्यायच्या, नंतर आपल्याला खायला पण होतील घरात.
का गं Kinju?
एवढं दूध नाही
Kinju का त्रास देतेस? दूध पी.
तर ये हा, धक्का देणार मी तुला.
आणि मी पीठ किती घेतलं? अर्धा आणि पावणा किलो घेतलंय, पावणा किलो 6 जुड्याला.
पी सगळं सगळं पी.
माईक चालू केलाय ना तू?
हो.
नशीब माझं.
केलंय बाई चालू. पाणी दे ना थोडं मला त्याच्यात.
हो, तर मम्मी करते.
असतंय आमच्याकडं. बघितलं कशी धरून उभा राहिली मला.
तू जर झोपली नाही ना, एक धक्काच देणार पडेल.
झोपव तिला, झोप तर त्या पोरीला नाहीच जरा, पण जन्मल्यापासून अशीच आहे.
हो, Kinju तशीच आहे, जरा पण झोपत नाही.
अरे असं रातभर जागणं, हे बघा हे डार्क सर्कल आलेत मला त्याच्यामुळे. तुमच्याकडे काय उपाय असला तर सांगा मला ह्याच्यासाठी.
हा, डार्क सर्कल्स.
हा, डार्क सर्कलसाठी हे थोडं बघ जरा, नाहीतर मला ना टेस्ट करून बघ म्हणजे काय कमी असेल जास्त.
हा, मी करते टेस्ट. पण आज आम्ही डोसे केले होते, सांगितलं मम्मी तू?
हां, डोसे पण सांगितलेलं, डोसे पण केले, सांबर केलं, चटणी केली.
मग मला ना एकच गोष्ट,
त्याच्यामुळे उभा राहून मग माझी कंबर लई दुखते ना. काय झालं?
मला एक सांगा, मला सांबर खायचं होतं म्हणून मी करणार होती सांबर आणि मी बाहेर गेली पप्पा बरोबर.
गेली पप्पा बरोबरच. मग 2 तास फुकट गेले ना माझे. तू असती तर तू घेतलं असतं, मी केलं असतं.
हा ठीक आहे ठीक आहे, पण मी तिला काय बोलली, तू सांबर नको बनवू, मी बनवेल.
अगं मी डाळ बनवून ठेवलेली ना, डाळ शिजवून ठेवलेली.
हा, मग डाळ काय खराब होणार होती का? मी काय उद्या येणार होती काय?
अगं नाही, पण अजून तू किती आली 10 वाजता, अजून टाइम झाला असता ना.
नसता झाला टाइम. 10 वाजता आले असते, 10 मिनिटात सांबर केलं असतं.
हम्म.
तिचीच गलती आहे आणि मलाच वरडते कधीपासून.
म्हणलं आता तू आल्यावर म्हणली असती अजून नाही केलं मम्मी, माझी वाट बघते.
मी तशी म्हणणार पण नव्हती, कारण की मला स्वतःला बनवायचं होतं. कोण चुकीचं आहे ते तुम्ही सांगा कमेंट्समध्ये.
ह्याच्यात लागणार आहे मीठ. आता माझा हात खराब झालाय, मीठ टाक ह्याच्यामध्ये.
सिरियसली
ही पण टाइम लागतो.
मम्मी ना मस्त आळूच्या वड्या बनवते, खूपच भारी बनवते. ह्याची रेसिपी इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती सगळीकडे टाकलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता गाईस.
करणार. हां हां.
आणि प्लीज आमच्या इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करा. जर तुम्ही यूट्यूबला बघता तर आम्ही इंस्टाग्रामला रोज व्हिडिओ टाकतो रात्री 12च्या नंतर, कारण की आमचे रात्रीचेच व्हायरल होतात व्हिडिओ. तर जाऊन बघा तुम्ही, इंस्टाग्राम फॉलो करा आमचं. स्वाती ठोकळेच आहे युजर नेम.
आता बघ जरा.
टेस्ट करायचं आहे. मम्मी बोलते तिखट लागत नाही आहे, पण मी आता इतक्या मिरच्या कापल्या, मीठ कमी होतं.
हम्म. आता स्वाद आला. काय झालंय माहिती आहे, मिरच्या कवळ्या असतात ना.
हां
आता परफेक्ट आहे, बरोबर.
काय लय खराट झालं ग?
नाही नाही, ठीक आहे.
तळल्यावर अजून तळल्यावर ते बरोबर होतात.
तळल्यावर एकदम परफेक्ट होतं. तर मग आता मसाला बनवून झालेला आहे फायनली.
चला आता मी तिकडे खाली बसते तिकडे हॉलमध्ये, कारण की खूप साऱ्या पानांना लावायचं आहे ना.
आता पटापटा. हो, खूप पानं आहेत, म्हणजे 12 पानं असतील ना?
12 6 जुडे आहेत ना, एका जुडीमध्ये कमीत कमी 3-4 पानं तरी असतात एका जुडीमध्ये.
6 जोड्या, मग भरपूरच पानं आहेत.
भरपूर पानं आहेत. आता मी तिकडे निवांत हॉलमध्ये बसते आणि लावते.
हो, तुम्हाला पण दाखवतो मम्मी कशी लावते ते.
परफेक्ट.
एकच दाखवणार, नंतर डायरेक्टच दाखवणार.
आता तर किती वाजलेत? 12:30 वाजलेत. मला वाटतंय कमीत कमी अजून 1 तास तर लागेल आपल्याला.
बघा 12:30 वाजलेले आहेत. खूप टाइम लागणार आहे आम्हाला करायला सगळं, पण चलो ठीक आहे, होईल सगळं काम.
हो, बघायचं एका ब्लॉकमध्ये लय मोठा होत असेल तर पार्ट 2 टाकायचा. हो, स्वच्छ.
हो, पाडलं.
हा स्वच्छ धुतलेली ती पानं बघ ना, धुताना असं फाटतंच म्हणून मला ना. मोठ्या मोठ्या पानांना लावून घेते. मला वाटतं एका बॅचमध्ये नाही शिजणार, 2 बॅच करावं लागतील.
दोनच बॅच करायचे, एवढे नाही होणार एकात.
हा, एका ह्याच्यात नाही होऊ शकणार.
तर मम्मी आता करायला घेते.
त्यासाठी काय करणार,
तर टोप जरा साईडला कर, म्हणजे दिसेल अजून चांगलं. हां
त्यांच्यासाठी करावं लागतं, कारण की त्यांना तिकडे रात्री पोचतील, तिकडच्या 12 तरी वाजतील ना ग, 11-12 वाजतील. मग नंतर जेवण कधी बनवणार ना पप्पा?
हां
तिकडे त्यांना हाताने जेवण बनवायला लागतं ना,
हो. मग तिकडे गेल्यावरती कशा आळूच्या वड्या तर काय खराब होणार नाहीत आणि चपात्या पण खराब नाही होणार, तर मग कसं ते खातील.
खराब होणार नाही. हां, खातील ना ते.
हो, मग अजून क्लोजली दाखवते मम्मी कसं लावते ते. खूप इझी प्रकारे मम्मी लावते.
अगं मला तर काय जेवण बनवायचं काय वाटत नाही ग. माझं येऊ एका तास काय अर्ध्या तासाच्या आत जेवण होतं, पण आता सध्या मला होत नाही.
Kinju करूनच देत नाही ना.
Kinju पण करू देत नाही, पाठीच उभा राहते. एकदम भर अशा भरीव भरीव होतील ना, एकदम भरदार. पापडी पण नाही, पापडी नाही बनणार. अरे हे राहिलंय गुड्डू आपलं, सोडा टाकला नाही मी ह्याच्यात. जा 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 सोडा.
आणते आणते. तर काय झालं होतं ना, सोडा टाकायचा राहिला होता, तो सोडा पण टाकलेला आहे.
हा. विसरले ग मी घाई गडबडीत.
हो. तर इथे एक वडी बनवून झालेली आहे, एक रोल.
एक राहू दे आता त्याच्यात. तरी मला लगेच समजलं हलकं पीठ झालं नाही या. सोडा टाकला की लगेच हलकं पीठ होतं ना.
हां, तर चला मग आपण सगळ्या रोल झाल्यावरती भेटूया. तर हा पहिला बॅच मी आता ठेवते.
इथं ठेवूया आपण आता हे शिजायला. किती वेळ आता काय माहीत नाही मला पण आता आपण ठेवूया.
गॅस फुल करत झाकण मार त्याला.
गॅस फुल करायचं आहे मम्मी बोलली. आणि त्याच्यावरती एक पण ताट चांगलं नसतं या घरात ॲक्च्युली.
मोठं ताट आहे असतील की.
खरंच मी आता शोधते एक चांगलं ताट, तरी भेटत नाही आहे मला. चला शोधू परत. मे बी हेच ताट आपल्याला आता भेटलं आहे. हेच एक आहे ताट, आता हेच झाकूया. ओके, हे आता चांगलंपणे शिजल आणि आपण आता शिजल्यावरती भेटू. तर पहिला बॅच शिजवून झालेला आहे आणि दुसरा बॅच मम्मी शिजायला टाकते. तर बघू कसं लागते, जरा टेस्ट करून बघूया आपण. मला तर वाटतं खूपच टेस्टी लागणार आहे. चला ट्राय करून बघू. मस्त लागतंय. तर फायनली सगळ्या वड्या शिजवून झालेल्या आहेत.
आणि थंड पण झाले. आता मी फ्रीजमध्ये ठेवते आणि सकाळी भेटते.
सकाळ आता तळणार मम्मी आणि आता हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर आता आम्ही खूपच थकलो, तर आम्ही जातो झोपायला.
आणि रात्रीचे वाजले 1:30.
1:30 वाजले, 1 तास लागला.
म्हटलं ना 1 तास लागला. 12:30ला करायला घेतलेलं, बरोबर 1 तास लागला. 1:30 वाजले. आता खूप मला कंटाळा पण आलाय आणि Kinju झोपली.
Kinju झोपले तिकडे,
सोनूने तिला झोपवली म्हणून बरं झालं.
बघा तिकडे झोपली Kinju.
चला आता मी पण झोपते. चला good night.
Bye, good night guys, उद्या भेटू. तर आत्ताच आमचं सगळं शिजवून वगैरे झालेलं आहे, जसं तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये. तर आत्ता उद्या भेटतो आपण सगळे, उद्या भेटूया. आणि उद्याचं काय काय तयारी होते, कशी होते सगळं तुम्ही उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा. हा पार्ट 1 आहे, पार्ट 2 उद्या येणार. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कॉमेंट करा. आणि जर तुम्हाला आमचे ब्लॉग आवडत असतील ना तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. आणि thanks for watching, bye.